स्मार्ट नाशिक बनविण्यासाठी कोट्यवधी रुपयांचा खर्च झालेला असला तरी नाशिकमधील खड्ड्यांचा स्मार्टपणा हा दिवसेंदिवस वाढताना दिसतोय. नाशिक मनपा हद्दीतील प्रत्येक रस्त्यावरील खड्डा हा जणू मी तुझ्यापेक्षा किती मोठा याची शर्यत लावल्याचं पाहायला मिळतंय. नाशिक महानगरपालिकेकडून रस्त्यांसाठी कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च केला जात असला तरी बिडी कामगार नगर परिसरातील या खड्ड्यांची अवस्था पाहून खड्ड्यात गेलं सर्व असंच म्हणण्याची वेळ आता नाशिककरांवर आली आहे. मनपा प्रशासन या खड्ड्यांवर आता तात्पुरती उपाययोजना म्हणून माती टाकणार आणि त्या मातीचाही मनस्ताप पुन्हा याच नागरिकांना सहन करावा लागणार. हे सर्व चित्र मनपा अधिकारी कर्मचारी यांना दिसत नसेल का? नागरिकांच्या वाहनांचा होणारा घसारा, निघणारा मेंटेनन्स खर्च, आरोग्याच्या उद्भवणाऱ्या समस्या, अपघात झाल्यास कायमचं आलेलं अपंगत्व यावर तोडगा काढणार कोण? की फक्त स्मार्ट नाशिकच्या नावाखाली कोट्यावधींचा निधी अधिकारी लोकप्रतिनिधींच्या घशात घालणार, हाही प्रश्नच. नाशिक महानगरपालिकेकडून आता या खड्ड्यांवर नेमक्या उपाययोजना करणार कोण की पुन्हा खड्ड्यांच्या नावाखाली कोट्यावधींचा निधी लाटला जाणार, हा नाशिककरांना न सुटलेला प्रश्न. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.